मिर्जेतील न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींकडून भारतीय जवानांना राखी प्रधान पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे राख्या सुपूर्त मिरजेतील न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनीकडून सीमेवरील भारतीय जवानांसाठी राख्या सांगली जिल्हा पोलीस दलाकडून पाठवण्यात आल्या रक्षाबंधन निमित्त सदरच्या राख्या सीमेवरील जवानांना पाठवण्यात येतात न्यू इंग्लिश स्कूलकडून सलग चौथ्या वर्षी या राख्या सीमेवरील जवानांना पाठवण्यात येतात यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे उपस्थित होते शाळेतील पोलीस गुगे, पोलीस अधीक्षक संदीप निरीक्षक सुगावकर परमशेट्टी चॅरिटेबल विनोद परमशेट्टी वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्यासह उपस्थितांना राख्या बांधल्या तर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे सीमेवरील जवानांसाठी तयार करण्यात आलेल्या राख्या सुपूर्द करण्यात आल्या सालाबादप्रमाणे सदरचा उपक्रम न्यू इंग्लिश स्कूलचे माजी विद्यार्थी संघटना न्यू इंग्लिश स्कूलचे मिरजचे मुख्याध्यापक उपमुख्याध्यापक सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आयोजित केला होता तर यावेळी डॉक्टर विनोद परमशेट्टी डॉक्टर सूर्यकांत भावळ डॉक्टर विकास पाटील अतिश अगरवाल भ प्रभात हेटकाळे यांच्यासह सर्व शिक्षक व कर्मचारी स्टाफ विद्यार्थिनी उपस्थित होते सदरचा कार्यक्रम आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बारा वाजता संपन्न झाला नेहमीप्रमाणे नेहमी निरज व माजी विद्यार्थी संघटनेतर्फे आपण रक्षाबंधनचा हा कार्यक्रम घेत असतो त्यानिमित्तानं आज ह्या घेतलेल्या कार्यक्रमास माननीय सुघटना कोणी संदीप सर यांची प्रमुख उपस्थिती आम्हाला लागली हा कार्यक्रम आपण गेले तीन चार वर्षापासून घेत असताना ह्या कार्यक्रमासाठी आपण काही पोस्ट कार्ड्स घेतो त्या पोस्ट आपल्या शाळेतल्या काही मुली भगिनी त्या बॉर्डरवरती जे आपले सोल्जर्स आहेत त्यांना एका त्यांचे लिखित रूपात विशेष पाठवतात आणि त्या विशेष स्पेशल चिल्ड्रन ऑफ आशादीप स्कूल यांच्या मार्फने ते तयार केले जे राखे आहेत ते आपल्या राखे आपण पाठवत होतो ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला पुष्कृत प्रतिसाद प्रत्येक वर्ष मिळतो हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला आशादीपच्या प्रिन्सिपल सतनाम गौरू चड्डा मॅडम फादर जोशी फादर चॅडी आणि आमच्या न्यू स्कूलचे ए ओ दिग्विजय चव्हाण आणि माझी विद्यार्थी संघटनेचे माझे सगळे बांधव आणि हा पुढाकारून हा आम्ही कार्यक्रम करत असतो आजचाही कार्यक्रम हा केलेला यशस्वी तरी झालेला आहे आणि हे कार्यक्रम संपूर्ण करत असताना दिलेल्या राख्या बॉर्डरवरती पोचायची व्यवस्था करून आम्ही हा कार्यक्रम सांगतो